नुकतेच देशातील फूड डिलिव्हरी क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी झोमॅटोने कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत नगेट नावाचा एक एआय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता प्लॅटफॉर्म लॉन्च केलाय. कंपनीने सांगितल्याप्रमाणे हा एक no code customer support platform असणार आहे. ही एक B2B सेवा असून यातून सध्या या क्षेत्रात काम करत असलेल्या सर्वच कृत्रिम बुद्धिमत्ता प्लॅटफॉर्म्सना त्यांना येणारे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी हा प्लॅटफॉर्म मदत करणार आहे. यातून आपल्याला या क्षेत्रात व्यवसाय करणं अतिशय सुरळीत, परवडेल अशा किमतीत आणि कुठल्याही क्लिष्ट प्रक्रियेशिवाय सोप्या पद्धतीने हे स्वयंचलन करण्यात येईल असं कंपनी सांगते. या पद्धतीने अशा सर्वच क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढतोय आणि करण्यातही येतोय. याच एआयचा म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा भारतातील प्रवासाचा, त्याने कुठले कुठले बदल घडवून आणले या सर्वांचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एआय खरंच नोकऱ्या घालवणार का, या सर्वच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आलेखसह MahaMTB मध्ये आपलं स्वागत करतो. सर्वात पहिले आपण फूड डिलिव्हरी क्षेत्रापासूनच सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण एक उदाहरण बघितलं. मुळातच एक क्षेत्रच सर्व कृत्रिम प्रज्ञेवर अवलंबून आहे. आपल्याकडे 2008 साली पहिल्यांदा झोमॅटोने फूड डिलिव्हरी ॲप लॉन्च केलं. त्यामुळे या क्षेत्रात झपाट्याने क्रांती झाली. यामुळे हॉटेल्स आणि ग्राहक यांना एकाच क्लिकवर एकमेकांशी जोडले गेलं. आता या क्षेत्रात या कृत्रिम प्रज्ञेचा वापर food safety, quality checking, customer reviews, hygiene tracking या सर्वच गोष्टींसाठी एआय तंत्रज्ञान वापरलं जातं. आजच्या घडीला एआय वरती सर्वात जास्त गुंतवणूक जिथे होते असा नावलौकिक या क्षेत्राने मिळवला आहे. जगात 2025 मध्ये या क्षेत्राची उलाढाल तब्बल 5,500 कोटींवर जाण्याचा अंदाज आहे. आता फक्त फूड डिलिव्हरी यावरच मर्यादित न राहता ग्रोसरी, ब्रँडेड वस्तू, कपडे यांच्याही ऑर्डर्स आपल्याकडे केल्या जातात. यात सध्या आघाडीची ॲप्स म्हणजे स्विगी, झोमॅटो कंपनीचे ब्लिंकिट सारखं एक ॲप, या सगळ्या गोष्टी आता लोकप्रिय आहेत. हे झालं आपल्याकडचं डिलिव्हरी क्षेत्राबद्दल. दुसरं क्षेत्र म्हणजे बँकिंग. आपल्याकडे पूर्वी अगदी मॅन्युअली केल्या जायच्या सगळ्या गोष्टी म्हणजेच पासबुक भरण्यापासनं बँकेत पैसे काढण्यापासनं या सगळ्याच गोष्टी मॅन्युअली केल्या जायच्या, म्हणजे आपल्याला स्वतःला त्याच्यामध्ये श्रम करायला लागायचे. हे जाऊन नंतर संगणकांचा जमाना सुरू झाला. त्यातही आपल्या खात्यात पैसे काढण्यासाठी आलेली ATMs ही त्यातली फार मोठी क्रांती होती. त्याच्या पुढे जाऊन चेकबुक प्रिंटिंग, पासबुक प्रिंटिंग, ते आता तयार करण्यासाठी झालेली बँकांची ॲप्स ही सर्व ह्या क्षेत्रातली प्रगतीच आहे. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून आपल्याला आपले बँकेचं खातं ऑपरेट करता येतं, त्याच्यातले व्यवहार करता येतात. त्यासाठी लागणारी क्रेडिट कार्ड्स, डेबिट कार्ड्स या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्यातून आपले सर्व बँकिंग व्यवहार करणं आता फक्त आणि फक्त AI मुळेच शक्य झालंय. या पुढचा भाग म्हणजे फिनटेक क्षेत्र. गुगल पे, फोन पे, व्हॉट्सअप पेमेंट्स यांच्या ही सगळी महत्वाची उदाहरणं या फिनटेक क्षेत्रातली आहेत. आपल्याला हे काही नवीन नाही. फिनटेक ॲप्समुळे भारतातील बँकिंग क्षेत्राची व्याप्ती वाढण्यास मदत झाली आहे. त्यासाठी लागणारा QR codes, UPI IDs या सर्वच गोष्टी आपल्याला माहिती आहेत आणि त्या सगळ्या आपण सर्रास यूजही करतो. हे सर्वच्या सर्व आपल्याला AI मुळेच मिळालं आहे.
यासाठी आता नुकतेच काही महत्त्वाचे करारही केले जात आहेत. सातत्याने सर्वात जास्त स्टार्टअप्स या क्षेत्रात तयार होत आहेत. या क्षेत्राच्या गुंतवणुकीचा विचार केला तर या क्षेत्रात 2030 पर्यंत 150हून अधिक युनिकॉर्न्स आणि एकत्रित भांडवलाचा विचार केला तर या क्षेत्राचं भांडवल 2030 पर्यंत 500 बिलियन डॉलर्सवर पोहोचलेलं असेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. 2025 या वर्षाच्या अखेरीपर्यंत या क्षेत्रात 26 युनिकॉर्न्स तयार होऊ शकतात असा अंदाज तज्ज्ञ वर्तवत आहेत. या पुढचं क्षेत्र म्हणजे निर्मिती क्षेत्र. या क्षेत्रातही एआयचा वापर दिवसेंदिवस वाढतोय. यात cloud management, internet of things म्हणजेच IoT यांचा वापर मोठ्या प्रमाणावर होताना दिसतोय. या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर आता इन्स्पेक्शन्स, डिफेक्ट्स चेकिंग, त्यानंतर मेंटेनन्स यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात एआयचा वापर वाढतोय. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोबोट्सचा वाढलेला वापर, त्यातून सामानाची ने आण, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात वापरल्या जाणाऱ्या मोठ्या यंत्रांची हाताळणी, त्यांची देखरेख यांमध्येही रोबोटचा वापर वाढलाय. या क्षेत्राला कृत्रिम प्रज्ञेचा म्हणजेच एआयचा वापर उपकारकच ठरलाय. त्यातून या क्षेत्रातील अनेक अवघड गोष्टी सोपे करणं, सोयीचं करणं, त्यातून कामगारांची हाताळणी तसेच त्यांच्या जीविताला असलेला धोका कमी होणे या सर्व गोष्टी साध्य झाल्या. या क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेवरील गुंतवणूक 2030 पर्यंत 8,000 कोटींपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे असा अंदाज तज्ज्ञ वर्तवत आहेत. याशिवाय पर्यटन तसेच सरकारी क्षेत्र, हेल्थ केअर, हॉस्पिटल्स या क्षेत्रातही एआयचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय. ह्याचा सर्वात मोठा फायदा ग्राहकांना अतिशय चांगली सुविधा मिळणे, त्यातून या क्षेत्रातील कंपन्यांचा महसूल वाढणे, कर्मचाऱ्यांची कामाची गुणवत्ता वाढवणे यांसारखे खूप मोठे फायदे हे फक्त आणि फक्त एआय मुळे होत आहेत. पण एक प्रश्न उरतोच, एआय नोकऱ्या घालवणार का? ह्याचं उत्तर देण्यासाठी आपल्याला एआय काय करतं हे तपासून बघणं गरजेचं आहे. एआय आपलं काम सुलभ करतं, कामाची गुणवत्ता वाढवतं. यामुळे जर आपल्या कामात प्रगती होत असेल आणि आपल्या कामाची गुणवत्ता वाढत असेल तर चांगलंच आहे. पण यात एक गोष्ट आहे, जर आपण आपल्या कामात एआय मुळे होणारे बदल स्वीकारले तरच आपल्याला आपल्या नोकरीसोबत आपली प्रगती करणंही शक्य होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एआय हे शेवटी तंत्रज्ञान आहे, ते चालवण्यासाठी माणूसच लागणार आहे. त्यामुळे एआय कितीही पुढे गेलं तरी ते माणसाची जागा कधीच घेऊ शकणार नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही भीती अनाठायी आहे हे समजून घेता येईल तेव्हाच आपली याबद्दलची सगळे गैरसमज दूर होण्यास मदत होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.